खवले मांजर विक्री करणारा जेरबंद, सुरूर गावच्या हद्दीतून घेतलं ताब्यात, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. सुरूर गावच्या हद्दीत श्रीकांत वीर यांच्या पडक्या जमिनीजवळील सेवा रस्त्यावर संशयित इसम दीपक श्रीरंग मोहिते (वय 44, राहणार वहागाव, तालुका वाई) यानं बेकायदा अवैधरित्या विनापरवाना स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता खवलं मांजर विक्री करण्यासाठी आणलं होतं. याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळताच त्यांनी सापळा रचून ही कारवाई केली. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, राष्ट्रीय महामार्गावर गस्त घालत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर, पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे यांना माहिती मिळाली की दीपक श्रीरंग मोहिते हा दुर्मिळ प्रतिबंधित वन्यप्राणी खवलं मांजर हे स्वतःच्या ताब्यात ठेवून आहे. त्यानुसार पोलीस निरीक्षक देवकर यांच्या सूचनेनुसार पोलिसांचं एक तपास पथक तयार करून घटनास्थळी पोहोचलं. यावेळी सुरूर गावच्या हद्दीत सेवा रस्त्याकडेला एक इसम उभा होता. त्याच्याजवळील गुलाबी रंगाच्या पॉलिथिनच्या पोत्यामध्ये काहीतरी होतं. ते सारखं हालचाल करीत होतं. त्या दीपकला पोलीस कॉन्स्टेबल केतन शिंदे यांनी जागीच पकडलं. त्याच्याजवळील गुलाबी पॉलिथिनच्या पोतं तपासलं असता त्यामध्ये खवलं मांजर होतं. पोलिसांनी ते खवलं मांजर जप्त केलं. त्याला ताब्यात घेत अटक करण्यात आली आहे.